मी शिवाजीराव पाथ्रीकर आणि जेव्हापासनं बाजार समिती अस्तित्वात आली, मी पहिल्यांदा या बाजार समितीचे चेअरमन म्हणून इथं काम केलं आहे. ज्यावेळेस बाजार समितीची निवडणूक लढवली, आमचं बोर्ड आलं, मी चेअरमन झालो, त्या काळामध्ये इथं प्रशासक होते अगोदर आणि त्या प्रशासकीय काळामध्ये इथं बसायलासुद्धा जागा नव्हती. एक छोटंसं आउट हाऊस होतं, स्टोअर रूम होती. त्यामध्ये पहिल्या एक दोन तीन बैठका आम्ही घेतल्या आणि त्यानंतर ही ही एक बिल्डिंग आर सी एफची, इफकोची ही बिल्डिंग होती. तिच्यामध्ये एक इथं एका डीलरला ती दिलेली होती. मग आम्ही त्या डीलरकडून आणि इफकोकडून ती हस्तांतरित केली. इथं ऑफिस सुरू केलं आणि इथं कोर्ट मॅटर चालू होतं. त्या कोर्ट मॅटरमध्ये निकालही आमच्या बाजून लागला होता, परंतु इफको ही मोठी संस्था आहे, ती त्या निकालावर समाधानी नव्हती. मग ते सुप्रीम कोर्टातही जायची त्यांची तयारी होती, पण आम्ही म्हणलं याला वेळ जाईल आणि त्याच्याशी त्यांच्याशी तडजोड करून आम्ही ही बिल्डिंग बाजार समितीला घेतली. आणि तिथं त्यावेळेस काही नुसती जमीन होती आणि नंतर मग आम्ही पणनच्या माध्यमातून, काही बँकेच्या माध्यमातून ही डेव्हलपमेंट केली. तर गाळे काढले, व्यापारी संकुल पाठीमागच्या बाजूला काढलं, रस्ते केले, पाणी उपलब्ध करून दिलं आणि मग आम्ही ति त्या तेव्हापासनं व्यापाऱ्यांच्या शोधात की बाजार समितीचं उत्पन्न कसे वाढेल त्यासाठी प्रयत्न केले आणि त्याचंच एक हे म्हणून आज आम्ही कांदा मार्केट आम्ही मागच्या ह्या रविवारी सुरुवात केली. त्याचप्रमाणे इथं मक्याचं पीक खूप प्रमाणामध्ये आमच्या तालुक्यामध्ये होतं आणि या त्या मक्याच्या पिकावर प्रक्रिया करणारे काही युनिट्स आपल्या भविष्यामध्ये आम्ही इथं शेतकऱ्यांच्या हितासाठी, बाजार समितीच्या उन्नतीसाठी ते आम्ही सुरू करायचा प्रयत्न करतो आहोत.
सर, आम्ही एक सरांना प्रश्न विचारले की जे शेतकरी कापूस आणतात इथे, कापूसला जास्त भाव मिळत नाही सर, त्याच्या संदर्भात काय बोलता?
नाही, भावाचा हा काही शेतकऱ्यांच्या हातातला तो प्रश्न नाही. खुली अर्थव्यवस्था आपण स्वीकारलेली आहे आणि त्यामुळं शेतीमालाचे भाव हे हे काही आपल्या हातात नाही, ते बाजारपेठेच्या ह्याच्यामधूनच ते मिळतात आणि ते त्याच्यावर चालतं आहे. परंतु काही हमी भाव दिलेले आहेत की बाजारात जर कमी भाव असेल तर सरकारने काही ती ह्या भावाच्या शेतकऱ्यांनी जर कमी भाव असेल तर शासकीय खरेदीची एक योजना सरकार चालवते आणि ते जर भाव पडलेच व्यापाऱ्यांकडून तर मग ते शासकीय खरेदी पण होते. मग त्यामध्ये कापसाची खरेदी होते, तूर असेल, सोयाबीन असेल, त्या अनेक अशा पिकांची खरेदीसुद्धा त्यामध्ये होते.
Thank you.
Sir, आव्हान क्या करेंगे?
आव्हान शेतकऱ्यांना आता हे हे एक जागतिक हे खुली अर्थव्यवस्था झाल्यापासून कुठलाही माल कुठेही नेता येतो, त्याच्यावर काही बंधनं नाही. परंतु आणि आपण बघतोय की याच्यामध्ये की जर तसं काही ओपन मार्केटमध्ये गेले तर काही व्यापारी शेतकऱ्यांचे पैसेसुद्धा डुबतात आणि त्या अनेक केसेस आपल्यासमोर आहेत तिथं. तर ही बाजार समिती एक संस्था ही अशी आहे की इथं जर त्या मालाची खरेदी विक्री झाली तर ती जबाबदारी बाजार समितीची असते, ते पैसे त्या शेतकऱ्यांना देण्याची आणि पोहोचण्याची.
Thank you.
Thank you.
दहावी बारावी पास विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. पारंपरिक कोर्सेस करण्यापेक्षा गव्हर्नमेंट जॉब, शासकीय निमशासकीय दवाखाने, pathology lab, radiology centre, blood bank, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेचे दवाखाने यात काम करण्यासाठी D M L T, optometry, physiotherapy, X ray, E C G, C T scan, O T technician, radiology इत्यादी पॅरामेडिकलचे कोर्सेस करा आणि स्वावलंबी व्हा. संपर्क प्राचार्य डॉक्टर इनामदार, मातोश्री doctor Kanchan Shantilalji Desarda, paramedical college, Chhatrapati Sambhajinagar. Contact nine four zero five one zero nine one zero three or double eight three zero eight three eight nine zero three.